जय श्रीराम मित्रांनो, आता वाजले रात्रीचे साडेतीन आणि आम्हाला जायचं आहे त्र्यंबकेश्वरला. माझं तर सगळं पहिले आवरून झालं, मग यांची वाट पाहतो. हे पोरं खूप टाईम लावत आहे, लवकर ते काही आवरत नाही आहे. मी सगळ्यात पहिले उठून आंघोळ करून मी बाहेर निघून आलो. मला माहीत होतं यांचा खूप टाइमपास चालेल. बघू आता किती वेळात निघतो आम्ही. ब्लॉग कंटिन्यू करा. जय श्रीराम, जय श्री महाकाल, जय त्र्यंबकेश्वर.
मग मित्रांनो, सगळ्यांचं आवरून झाल्यानंतर आदित्यने मस्तपैकी इनोवा बाहेर काढली. इनोवा बघा खाली उतरताना किती खतरनाक दिसते. मग सगळ्यांना आतुरता होती की आपण त्र्यंबकेश्वरला किती जातोय. मग जाता जाता मग सगळ्यांनी मस्तपैकी घोषणा दिली. मग आम्ही त्र्यंबककडे निघालो.
बोलो गणपती बाप्पा, रामेश्वर महादेव की, कपालेश्वर महादेव की, त्र्यंबकेश्वर महादेव की, महाकाल महाराज की.
हर हर महादेव.
तर मित्रांनो, आम्ही निघालोय साडेतीन वाजता.
मित्रांनो, तुम्ही एक ऑब्झर्व केलं का, त्र्यंबकला जाताना फक्त आम्हाला एक मोटरसायकलच रस्त्यावर दिसत होती आणि रात्रीची एकदम मजा येत होती गाडीत बसून जायला, एकदम मजा आली. मग फायनली आम्ही त्र्यंबकेश्वरमध्ये एंट्री मारली. हे बघ, त्र्यंबकेश्वरची मधली जायची कमान बरं काही. इथं फक्त बाहेरच्या एम एच पंधराच्या गाड्या नाही अडवते आणि बाहेरच्या गाड्या अडवता. हे लोक फक्त पैसे काढायचे कामं करतात मित्रांनो. यांच्याकडून पावती असेल तरच यांच्याकडे पैसे द्या, नाही तर नका देऊ. हे पैसे खायचे कामं करतात.
मित्रांनो, आम्ही आलोय त्र्यंबकेश्वरला. आता थोडा वेळात जाणार आहे दर्शनाला.
पहाटे आलोय गाईस, पहाटे चार वाजता.
आता दर्शनाला जाऊ. आता चाललो हातपाय धुवायला. आज याचा बड्डे, याच्यामुळे आम्ही आलोय बड्डे बॉय.
हा आमचा बर्थडे बॉय, याच्यासाठी आम्ही आलो दर्शन.
आता चाललोय आम्ही तिकडं पाणी भरायला. चला रे चला, चला रे चला.
यायला खूप टाइम केला पण.
हे जितू जरा त्याचं पर्सनल काम चालू होते, त्याच्यामुळं त्याला खूप टाइम लागला, म्हणून आम्हाला टाइम झाला. इथं खूप गर्दी आहे आता, हे बा बघून घ्या. हा, भरपूर बऱ्यापैकी गर्दी आहे. अजून मार्केट उघडलेलं नाही आहे त्र्यंबकचं. लोकल लोकल लोक एकदम पैसे छापायचे कामं करतात मित्रांनो. शंभर रुपये आमच्याकडून गाडीमध्ये घ्यायचे घेतले बिना पावतीचे.
चला भेटू नंतर.
मग इथून आम्ही मस्तपैकी हातपाय धुतले.
जानू काय झालं, कोणाचं वेट करते?
आमचा मोठा दादा ओम दादा हरवला. हरवला नाही आहे तो ऍक्च्युली संत निवृत्तीनाथांच्या मंदिरात गेलेला आहे आणि आम्ही त्याची तर वाट बघतो, कारण आम्हाला महादेवच्या मंदिरात जायचं आहे. आणि हा दादा आलेला नाही अजून. आणि घरातला मोठा दादा असा निष्काळजी कसा सारखा वागतो, सगळ्या लहान भावांना सोडून निघून गेला, असा हरवला. तर अनाउन्समेंट करावी लागेल.
बद्दल काय बोलू शकता? काहीच बोलायचं नाही मला. तो तिकडे गेलाय मग आता तुमची
आमची जिरली हा, आमची जिरली, आमची जिरली हा.
तुमची जिरली का?
त्याला एक पावडा द्या, मग तो बोलत.
या बाई लहान मुलगी हरवलेली आणि तो मोठा मुलगा हरवून गेलाय. आणि आपले भाऊबंधू
शुभचिंतक आमचे आमचे प्रेरणास्थान.
आणि टटारी.
Mind your language.
हो मित्रांनो, लवकरच आता कपालेश्वर महाराजांचं दर्शन घेऊ.
अंग्रेज.
जय श्री महाकाल, जय श्री कपालेश्वर. ए कपालेश्वर त्र्यंबकेश,
मी तेच म्हटलं कपालेश्वर का बोलतोय. आता हा पण ग्लिच घे, हा पण ग्लिच घे आता.
सॉरी मित्रांनो, आम्ही आलोय त्र्यंबकला, पण कपालेश्वरचं नाव येतंय. जय श्री त्र्यंबकेश्वर. वकील कॉलेजचा ड्रेस घालून आलाय मित्रांनो.
फोटोग्राफ
कॉलेज मध कॉलेजला जायचं आता मला रविवार.
कॉलेज
मला तर फोन केला होता.
फायनली भेटलाय आम्हाला.
आपण सर्वे गेलो असतो.
नाही, पण घरातला मोठा दादा पोरा
कोणते तरी पोलीस काकांनी आम्हाला त्याला आणून दिलं आमच्या ताब्यात. तो भेटलाय,
ठीक आहे, तुमचा छोटा भाऊ सापडला.
आता त्याला घेऊन आम्ही चाललोय सांभाळून सांभाळून मंदिरात.
भरकलं.
तर मित्रांनो, तुम्हाला एक नम्र विनंती, तुम्हाला जर का त्र्यंबकेश्वरला यायचं असेल तर लवकरच येत जा, कारण की इथं दोन तीन किलोमीटर मोठी लाईन आहे. आम्हाला दर्शनाला खूप टाईम लागला, दोन तीन तास आम्हाला दर्शनालाच लागले मित्रांनो. लवकर येत जा. तुम्ही येत असाल तर संडे बघून येऊच नका, इतर कोणत्याही दिवशी या. नाशिकच्या त्र्यंबक राजाच्या ट्रस्टवाल्यांनी एक नंबर व्यवस्था करून ठेवलेली आहे मित्रांनो. एकदम भारी लाईनीची व्यवस्था आणि सगळे पद्धतशीरमध्ये त्र्यंबक राजाच्या दर्शनाला जाता. एक एक करून सर्वांना एकदम चांगले दर्शन भेटतं. आणि बाकीचे पोरं एक एक करून हळूहळू येतच होते मागून मागून. तुम्ही बघून घ्या हे कसे येत आहे. मग आदित्य मला बोलला, आम्ही फुलं घेतले येतो दाखव. आज आहे ना आदित्याचा खास करून बड्डे होता म्हणून आम्ही त्र्यंबकला आलो. गर्दी किती तुम्ही पण बघून घ्या मित्रांनो. मग वकील बोलला मला पण घेऊन टाक, त्याला बी व्हिडिओमध्ये घेतलं. गेटमधून आत जायच्या आधीच एवढी गर्दी होती, मग थांबून घेतलं. मस्त वातावरण एकदम मस्त होतं. तुम्ही बी कळसाचं दर्शन करून घ्या.
मित्रांनो दर्शन करून आम्ही आलो आता बाहेर. आता थोडं वेळात घरी जाऊ. एकदम भारी दर्शन झालं, खूप गर्दी आहे.
मला दर्शन तर खूप भारी झालं, पण दर्शन गर्दी
यायचं असेल तर लवकरच या, कारण की नंतर खूप गर्दी होणार आहे.
आणि आज रविवारचा दिवस सगळ्यांची
हा, आणि उद्या तर सोमवार आहे आता.
उद्या तर सोमवारी तर.
जय त्र्यंबकराज.
आमची गाडी अटकली लोकांना.
मित्रांनो, आम्ही त्र्यंबकेश्वर मध्ये इनोव्हा घालून गाडी अटकून दिली आहे आणि बाकीचे पोरं फुल मजा चालू आहे.
काय विषयच नाही आज.
या बा मायकल अल्फा.
ए ए.
मग त्र्यंबकेश्वरचं दर्शन करून आम्ही सगळे घरी आलो. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.